वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तो ये मन अभिमान न आने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे.
दक्षिण आफ्रिकेमध्ये नागरिकांच्या हक्कांसाठी महात्मा गांधी यांनी लढा उभारला. अहिंसेचे व्रत, सत्याग्रह, प्रामाणिकपणा त्यांनी जीवनभर स्वीकारला. स्वच्छता म्हणजेच ईश्वर या तत्वाला त्यांनी प्राधान्य दिले. आजही स्वच्छतेचे महत्त्व आपल्या जीवनात आपल्याला रोगांपासून लांब ठेवते याचा अनुभव आपण दोन हजार वीसच्या करोनाच्या लाटेत घेतलाच आहे. लाल
आता अजून एक महान व्यक्तीची माहिती आपण पाहू या. ते आहेत लालबहादूर शास्त्री, जे भारताचे माजी पंतप्रधान, एक साधे, प्रामाणिक आणि दृढनिश्चयी नेते होते. त्यांचे जीवन प्रामाणिकपणा, सचोटी आणि देशाप्रती समर्पणाचे उदाहरण आहे. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार साली वाराणसी येथील मुघलसराई या लहान गावात एका गरीब प्राथमिक शिक्षकाच्या घरी झाला. ते दीड वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण मिर्झापूर येथे तर माध्यमिक शिक्षण वाराणसीला झाले. वयाच्या अकराव्या वर्षी बनारस हिंदू विश्वविद्यालयात गांधीजींनी जे भाषण केले त्या भाषणाने ते भारावून गेले. मग त्यांनी शेवटपर्यंत गांधीजींची पणत सोडली नाही.
नम्र आणि अंतरशक्ती यांनी देखील त्यांच्या प्रामाणिकपणाचे आणि निष्ठेचे कौतुक केले होते. त्यांच्या जीवन प्रवासातून आणि कार्यातून आपल्याला प्रामाणिकपणा, राष्ट्रसेवा आणि साधेपणाचे धडे मिळतात, जे आजही अनेकांना प्रेरणा देतात. इसवी सन एकोणीसशे चौसष्ट साली पंडित नेहरूजींच्या मृत्यूनंतर.
स्वतःला जबाबदार ठरवत रेल्वेमंत्री पदाचा राजीनामा दिला. देश आणि संसदेने त्यांच्या अभूतपूर्व निर्णयाची प्रशंसा केली.
कहिए जे पीड़ पराई जाने रे.
आता झालेल्या कार्यक्रमातून महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्री यांचा जीवन परिचय आपण करून घेतला आहे. पण या दोन्ही महान नेत्यांना जर तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला मिळालं तर? थांबा हा थोडा वेळ. आता तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला ते तुमच्या वर्गात येतीलच. महात्मा गांधीजी झाले आहेत दर्श गावडे आणि साई गुरव हे सहा तीनचे विद्यार्थी आणि लालबहादूर शास्त्री झाले अथर्व निंबाळकर आणि यश राणे अथर्व निंबाळकर आहे सहा तीन मधला आणि यश राणे आहे पाच चार मधील विद्यार्थी.
जय जवान, जय किसान, जय जवान,
स्वच्छता हा सुखी जीवनाचा आधार आहे हे मी जगाला पटवून दिले. जी अशी जगा जसे तुमचा उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि असे शिका जसे तुम्हाला कायम जिवंत राहायचे. तोडफोड, राष्ट्रीय संपत्तीचे नुकसान, रास्ता रोको या सगळ्या कृतींना लोकशाहीत काही स्थान नाही. जो अशा कृतींना प्रोत्साहन देतो त्याला लोकशाही लोकशाहीबद्दल बोलण्याचा काही अधिकार नाही.
आई वडिलांवर पैशांचे भार नको म्हणून दररोज गंगेत पोहून शाळेत जाणारा. वयाच्या सोळाव्या वर्षी महात्मा गांधींच्या असहकार चळवळीत सामील होऊन सात वेळा तुरुंगवास भोगणारा. पंडित नेहरूंच्या निधनानंतर दुसरे पंतप्रधान पद भूषवणारा. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर महिलांची बस कंडक्टर म्हणून उपाययोजना मीच केली. रेल्वे मंत्रिपदावर असताना रेल्वे अपघातात अनेकजण मृत्युमुखी पडले. त्यासाठी स्वतःच्या पदाचा मी राजीनामा दिला. एकोणीसशे बासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात अनेकांना अन्नटंचाई झाली. अन्नटंचाई होऊ नये म्हणून जय जवान जय किसान, जय जवान जय किसान असा नारा देत सैनिक व शेतकऱ्यांचे मनोबल वाढवले. नमस्ते.
भारत माता की जय! भारत माता की जय!
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
भारताच्या इतिहासातील एक असे सुनेरी पान, आजही घुमतो नारा त्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले महान त्यांनी, जरी होती मूर्ती लहान. लाल बहादूर शास्त्री म्हणजे भारत देशाची शान. बलिदान देशासाठी बलिदान देणे हेच खरे जीवन आहे. बलिदान नाही तर सत्य आणि आत्म आणि आत्मविश्वासानेच विजय मिळतो. साधेपणा आणि प्रामाणिकपणा हीच खरी मोठी संपत्ती आहे. जनतेचा विश्वास आणि सैनिकांचे धैर्य या दोन गोष्टींवर भारत देश उभा आहे. ज्याला जीवनाची चव नाही, ज्याला ज्याला श्रमाची गोडी नाही, ज्याला जीवनाची चव नाही. आता सर्वांनी बोला, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही मला ओळखलेत का? माझे नाव महात्मा गांधी. आज मी तुमच्यासमोर काही चांगले विचार मांडणार आहे. जगात तुम्हाला मोठं होण्यासाठी केवळ ज्ञानच नव्हे तर शरीराची व मनाची जोपासना करणे तितकंच गरजेचं आहे. हस्ताक्षर हे केवळ लेखनाचे साधन नव्हे, ते तुमच्या व्यक्तिमत्वाचे व विचारांचे एक प्रतिबिंब आहे. तुमचे हस्ताक्षर व्यवस्थित असेल, तुमचे विचार व्यवस्थितपणे व स्पष्टपणे दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचतात. बोला भारत माता की जय! वंदे मातरम. धन्यवाद.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तो ये मन अभिमान न आने रे. वैष्णव
आपल्या सहा दोनच्या विद्यार्थ्यांनी अतिशय समर्पक असा ध्वनिक्षेपित कार्यक्रम केला. त्याला साथ दिली संगीताच्या मदतीने आणि शिक्षकांनी त्या त्या सर्व गोष्टींची छान मेळ घालून अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुमच्यासमोर ठेवला. त्याबद्दल त्या सर्वांचं कौतुक. धन्यवाद.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने.